मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. अवैध धंद्यांचे समूळ नष्टीकरण करण्याच्या उद्देशाने म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदा करणाऱ्यांच्या मनात धडकी भरवणारी कारवाई करत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह टीमने धडाकेबाज कारवाई करत एका दिवसामध्ये विविध ठिकाणी कारवाई करून पाच जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अवैध धंद्यांचे समूळ नष्टीकरण करण्यासाठी पोलिसांनी दारू विक्री करणाऱ्या धंद्यावर कारवाई करीत देशी दारू आणि हातभट्टी दारू जप्त करून दारू विक्री करणाऱ्या निलेश बाबू जाधव राहणार म्हसवड, दादासो सोपान जाधव राहणार वडजल, सुनीता आनंदा बनसोडे राहणार रांजणी असे तीन गुन्हे दाखल केले. तर अवैध मटका जुगार घेणाऱ्या दत्ता अंबादास जाधव राहणार म्हसवड, हेमंत दादा जाधव राहणार म्हसवड यांच्यावर दोन गुन्हे दाखल करून अवैध धंदा मोडीत काढला. सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी म्हसवड पोलीस स्टेशनची सूत्रे स्वीकारल्यानंतर म्हसवड शहरासह म्हसवड पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या गावातील बेकायदेशीर धंद्याविरोधात कठोर धोरण स्वीकारले आहे. हे धंदे चालवणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्याचा इशारा अक्षय सोनवणे यांनी आल्या आल्या दिला. पोलीस रेकॉर्डवरील वाळू तस्कर, अवैध दारू विक्री, जुगार आणि मटक्यासह विविध प्रकारचे अवैध धंदे चालवणाऱ्यांची यापुढे बेकायदा धंदे सुरू ठेवले तर कोणाचीही गय केली जाणार नाही, असा इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना दिला आहे. सदरील कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, सहाय्यक फौजदार शहाजी वाघमारे, अमर नारनवर, सुभाष भोसले, मैना हंगे, सुरेश हंगे, जगन्नाथ लुबाल, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, नवनाथ शिरकोळे यांनी केली. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.